ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Anees7 न्यूजमध्ये आपले स्वागत. सर्वत्र लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. या संधीचा फायदा घेत रेती तस्कर घेऊन अवैधरित्या रेती उत्खनन करीत असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांना मिळाल्याने एकोणीस एप्रिलला रात्री दहाच्या सुमारास लिंबाळा होंडी येथे जाऊन पाहणी केली, ज्यामध्ये बोटीद्वारे रेती उत्खनन सुरू असल्याचे निदर्शनास आले. पथकाने बोटीसह इतर साहित्य जप्त केले. त्यानंतर बोट नष्ट करून गुन्हा दाखल केला. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, अपर जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली वीस एप्रिलला उपविभागीय उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांच्या विशेष पथकाद्वारे सेनगाव तालुक्यातील लिंबाळा होडी येथे बोटीद्वारे मोठ्या प्रमाणात रेतीचे उत्खनन होत असल्याबाबतच्या गोपनीय माहिती आधारे एकोणीस एप्रिलच्या रात्री दहाच्या सुमारास पथकाने भेट दिली असता गट क्रमांक सातमध्ये सेक्शन पाईपसह बोट आढळून आली. पथक आल्याचे निदर्शनास येताच बोटीच्या ऑपरेटरने घटनास्थळाहून पलायन केले. या पथकाने एक बोट, सेक्शन पाईप, लोखंडी पाईप, ड्रम आदी साहित्य ताब्यात घेऊन सेनगाव तहसील कार्यालयात जमा करण्यात आले. स्थानिक चौकशी दरम्यान मिळालेल्या माहितीवरून सेनगाव पोलिसात मंडळाधिकारी भगवान घुगे यांनी दिलेल्या माहितीवरून सेनगाव पोलिसात एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यातील बोट ब्लास्टिंगद्वारे नष्ट करण्यात आली. ही कारवाई उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, तहसीलदार सखाराम मांडव मांडवगडे, मंडळ अधिकारी एस जी झोळगे, मंडळ अधिकारी भगवान घुगे, दंडीमे तलाठी प्रशांत देशमुख, पुरुषोत्तम हेंबाडे, मोहिब सोमटकर, गळाकाटू, उपेंद्र पत्की, नवनाथ वानोळे, काळबांडे, कोतवाल प्रल्हाद घोडके, राजू सावंत, वाहन चालक व पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी केली आहे. ए सेवन न्यूजसाठी Anees Ahmad, हिंगोली.